आपल्याला बघायला मिळाले आणि त्यानंतर कमबॅक केलंय ते मात्र साहिल घाटवळ.
नंदकुमार रेडकर माजी उपसरपंच, दीपकजी रावे माजी उपसरपंच, प्रभाकर राऊळ माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, रमा राणे माऊली देवस्थानचे मानकरी, त्याचबरोबर नाना सातोस्कर, रामेश्वरी कांबळी या देखील ग्रामपंचायतीच्या लिपिक आहेत. हा रिचा सावंत ग्रामपंचायत सदस्या या देखील या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. या स्पर्धेच्या ठिकाणी ज्यांचं शुभ आगमन होत आहे ते आपल्या सगळ्यांचे लाडके संजू परब साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख.
सरपंच तमाम सर्व मान्यवर रसिक, त्याचबरोबर क्रीडाप्रेमी, पाच दिवसाची क्रिकेट स्पर्धा आणि या पाच दिवसाच्या क्रिकेट स्पर्धेसाठी आपण ही स्पर्धा अनुभवतोय. शेवटचा अर्थातच सांगतेचा दिवस आणि सांगतेच्या दिवशी मेगा अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
अतिशय क्रिकेटमय अशा वातावरणामध्ये सरपंच चषक दोन हजार पंचवीस चा सांगता सोहळा संपन्न होतोय. अंतिम मेगा फायनलचा थरार याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा सामना गोड व्हावा आणि तो शेवटचा सामना या स्पर्धेचा कसा होईल याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या. पाहुण्यांची मांदी आई या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आपले पंच कॅमेरामॅनना विनंती आहे, जरा आपण खेळपट्टीवरती जायचं. आमचे कॅमेरामॅन मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण अंतिम मेगा फायनलचा थरार खेळवणार आहोत. खेळाडूंची ओळख परेड होते आणि खेळाडूंची ओळख परेड झाल्यानंतर आपण डीजेच्या माध्यमातून राज्यगीत ऐकणार आहोत. राज्यगीत होईल आणि त्यानंतर नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपापल्या जागेवरती आपण उभं राहायचंय. ज्यांच्या डोक्यावरती कॅप आहेत त्यांनी त्या कॅप खाली उतरवा.
राज्यगीत होईल. राज्यगीतासाठी आपण सगळ्यांनी अलर्ट राहूया. ज्या राज्यगीताला मान्यता मिळाली आहे, ज्या कडव्यांना मान्यता मिळाली आहे, ते राज्यगीत होईल. राज्यगीताचा आपण सगळ्यांनी सन्मान ठेवूया. सगळ्यांना विनंती आहे, खेळाडूंचं पुन्हा एकदा रेडी नगरीमध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करूयात. चमचमत्या लखलखत्या ट्रॉफीचा कोण होणार हकदार याच्यासाठीची कडवी झुंज. मान्यवरांना आणि प्रेक्षकांना विनंती आहे, आपण आपापल्या जागेवरती उभं राहूयात. आपण राष्ट्रीय राज्यगीतेला सुरुवात करतो आहोत. परेड विश्राम, परेड सावधान. धन्यवाद. महाराष्ट्राच्या माहिती महतीचं हे वर्णन करणारं गीत आपण सगळ्यांनी ऐकलंय. तर यानंतर नाणेफेकी होईल. मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते, त्यांच्या पवित्र हाताने आपण नाणेफेकीचं कौल संपन्न करणार आहोत. एका बाजूला असेल Bhanu Royals Adeli cricket team आणि त्यांची ग्रंथिका जोडी आहे Rajaram Warriors Talwade cricket team सोबत.
मान्यवरांना विनंती असणाऱ्या नाणेफेकीचा कौल आणि ओळख तयार झाल्यानंतर आपण मुख्य मंचावरती यायचं. नाणेफेकीचा कौल संपटलावरती त्याने आपलं अधिराज्य गाजवले. गोपाळ भट्टाच्या नेतृत्वाखाली हा संघ सातत्याने वेगवेगळे विक्रम घडवतोय आणि त्यांची गाठ पडली आहे भानू रॉयल्स आडेली क्रिकेट टीमच्या सोबत. दोन्ही संघ मातब्बर आहेत, अंतिम मेगा फायनल पर्यंत पोहोचलेत आणि अंतिम मेगा फायनल जिंकत ही संपूर्ण मालिका त्यांना जिंकायची आहे. दोन्ही संघांना पुन्हा एकदा मनापासून आपण शुभेच्छा कळवूयात. मान्यवरांना विनंती आहे, आपलं सगळ्यांचं शुभ आगमन झालेलं आहे. आपण मुख्य मंचावरती या, विचार मंचावरती या. आपलं सरपंच चषक दोन हजार पंचवीस मध्ये रेडी नगरीमध्ये मनापासून हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आप आहे बहार आहे. देणारा यशवंतगड आपल्याला इतिहासाची पुन्हा एकदा आठवण करून देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी गड किल्ल्यांचा उपयोग केला. शत्रूला पळवून लावण्यासाठी, त्यांचा पराभव करण्यासाठी गड किल्ल्यांचा वापर केला आणि अशा यशवंत गडाच्या पायथ्याशी रंगलाय क्रिकेटचा रणसंग्राम. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आधारित छावा चित्रपट देखील आपण सगळ्यांनी पाहिला. कोणासमोरही कधीही न झुकलेला आपला राजा, ज्या राजांनी आपल्याला जगायचं कसं, वागायचं कसं याची शिकवण दिली. आणि म्हणूनच या स्पर्धेच्या माध्यमातून आपण एक आवर्जून गोष्ट नक्की सांगू, छत्रपती संभाजी महाराजांचे चाळीस दिवस अतोनात हाल करण्यात आले, तरीही आपला राजा शत्रू समोर झुकला नाही. झुकेगा नहीं साला हे ज्यांनी शिकवण आपल्याला दिली आहे आणि म्हणूनच त्यांच्यासाठी नक्कीच आपल्याला म्हणावं लागेल, हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. धन्यवाद सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. त्याकडे पुन्हा एकदा जातो आहोत. Thank you D J. आमच्या विनंतीला, आमच्या आयोजन कमिटीच्या विनंतीला सरपंच शिवसेना जिल्हा प्रमुख टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण त्यांचं स्वागत करतो आहोत. मुख्य मंचावरती हा स्वागत सोहळा संपन्न होतोय.